सध्या निवडणुकांची तयारी जोरदार सुरू आहे. त्यातच वर्सोवामध्ये भाजपने एक नवीन संकल्प केलाय. आवाज मुंबईचा संकल्प भाजपचा या उपक्रमातून भाजप घराघरात पोहोचतोय. लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी भाजपने एक नवीन क्यू आर पद्धत आणली आहे, ज्यातून नागरिक त्यांच्या समस्या क्यू आर कोडच्या माध्यमातून भाजपपर्यंत पोहोचवेल आणि भाजप या समस्यांवर उपाय काढेल, लोकांच्या समस्या दूर करेल. या नवीन उपक्रमावर भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष रुपेश सावरकर यांनी Mumbai Marathi चे प्रतिनिधी सुरेंद्र झोटिंगे यांच्यासोबत संवाद साधताना एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. बघूया त्यांनी काय म्हटलंय.
वर्सोवा विधानसभामध्ये चांगल्या प्रकारे काम चालू आहे. प्रत्येक विधान वॉर्डामध्ये डोर टू डोर काम चालू आहे आमचं. आमचे सगळे कार्यकर्ता, पदाधिकारी गेल्या अनेक वर्षापासून जमिनी स्तरावर काम करून लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहेत. आता मागच्या महिनाभरा अगोदर आमचे एक नवीन अभियान आलं आहे आवाज मुंबईचा. त्यामार्फत मुंबईच्या लोकांच्या समस्या डायरेक्ट जाणून मुंबई महानगरपालिका जेव्हा आमची सत्ता येणार तेव्हा त्याचा कसा लोकांच्या समस्या सॉल्व्ह होणार, लोकांचं थेट जे पण समस्या आहेत त्या आपण त्या स्कॅनरद्वारा घेऊन घेतो आहे त्याचा, तर त्याच्यावर आपण पुढे कारवाई करतो. जिथे जिथे स्कॅनर पोचत आहेत तिथे तिथे लोकांचे निवेदन आणि त्यांच्या मनातल्या ज्या पण इच्छा आहेत मुंबई महानगरपालिकेत कसं काम झालं पाहिजे, त्यांच्या प्रभागात, त्यांच्या वॉर्डात कसं काम झालं पाहिजे, लोक आपल्या सगळ्या इच्छा त्याच्यामध्ये मांडतायत आणि आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढेही करत आहोत. तर या टीकाला आपण प्रत्येक पक्षाच्या लोकांनी आपापल्या नेत्यांचा सन्मान केला पाहिजे. आमचे नेते आहे, पालक आहेत मुंबईचे, अध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल जे पण वक्तव्य अस्लम शेख यांनी केलं किंवा ज्या पण काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे पण केलं ते मला मान म्हणजे एकदम त्याचा मी विरोध करतो, त्याचा मी खंडन करतो. आणि आमच्या नेत्याबद्दल जर असं परत कुठे वक्तव्य केलं झालं तर आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. याच्यात जबरदस्त मुंहतोड कारवाई आम्ही परत करतो. शंभर टक्के जशात तसं उत्तर भेटणार आणि आम्ही आमच्या नेत्याबद्दल अपशब्द किंवा अपमानक कुठलंही वक्तव्य सहन करून घेणार नाही.